नमस्कार. कोकण कोकण म्हटलं की हिरवागार निसर्ग, सह्याद्रीच्या उंच उंच डोंगर रांगा, चौफेर डोंगर रांगांच्या मधोमध असणारे हिरवेगार असे निसर्गरम्य वातावरणातील आपलं हे गाव. गाव म्हटलं की कौलारू घरं, अंगण, त्याच्या आजूबाजूला परसावन, आंबा, फणस, नारळाची झाडे, रानभाज्या, चुलीवरचं जेवण, काय बाबा बरं आहेस ना, अशी मायेने विचारणारे आणि आपुलकीने साथ घालणारी आपली माणसं, मायेने हात फिरवणारी आणि जवळ घेणारी आई बाबा, या सगळ्या मायेची ऊब आणि या कोकणचा आपुलकीचा स्पर्श आपल्याला अनुभवायचा असेल तो आपल्याला कोकणातच. हो, नमस्कार, मी Raj Kadam, आपल्या सर्वांची Raj Kadam या अठरा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आपण आज पाहणार आहोत कोकणातील राखण. कोकणातील राखण म्हणजे काय आणि कोकणातील राखण ही कशा पद्धतीने दिली जाते आणि त्याचं महत्त्व काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. कोकणातील राखण. कोकणातील राखण म्हणजे राखण म्हणजे संरक्षण करणारा, आपल्या रानाचं, शेतीचं, गुराढोरांचं, ग्रामस्थ मंडळी, चाकरमाने, आपल्या संपूर्ण परिवाराचं जो संरक्षण करतो तो आपला राखणदार. आज जिकडे तिकडे ग्रामस्थ मंडळ शेतीसाठी रानात जिकडे तिकडे जात असतात, त्यांचं संरक्षण हे कुठल्याही वाईट गोष्टीपासून, जनावरांपासून यांचं संरक्षण व्हावं. तसंच चाकरमानी हे जिकडे तिकडे कामधंद्यासाठी शहरात असतात, त्यांच्यावर देखील या राखणदाराची सत्तर छाया, तो आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं. अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात तो प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या मागं उभा राहावा. आपल्या मुळ मुलाबाळांना आपल्याला चांगलं चा सदैव चांगलं पाठीशी उभं राहावा, म्हणून म्हणून हा राखणदार, याला आपण राखण देतो. कोकणात राखण देण्याची ही परंपरा ही पूर्वीपारपासून चालत आलेली आहे. आमच्याकडं राखण देण्याची परंपरा ही अशा पद्धतीची आहे की सर्व ग्रामस्थ मंडळ आणि चाकरमानी हे आमचे गावदेव श्री केदार नवलाई कालगी यांच्या मंदिरात एकत्र येतात आणि त्या ठिकाणी गावदेवाची पूजा केली जाते.
गावदेवाला गाऱ्हाणं घातलं जातं की सर्व ग्रामस्थ मंडळ व त्यांची पोरं असतील जी आज गावात राहत असतील किंवा कामानिमित्त शहरात गेले असतील, त्यांचे सगळं आरोग्य, शै शैक्षणिक किंवा कामधंद्यात कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये किंवा इथला जो ग्रामस्थ मंडळ आहे तो शेती करतोय तर त्यालाही कुठल्या प्रकारची रानात जातोय त्याला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, त्यासाठी तू सदैव आमच्या पाठीमागं उभं राहा आणि आलेलं संकट तू सर्व हे दूर करून टाक, यासाठी त्याला गाऱ्हाणं घातलं जातं आणि त्याच्यानंतर त्याला देणं दिलं जातं, म्हणजे एक कोंबड्याचा कोंबडा दिला जातो आणि ती दिलेली राखण ही अखंड ग्रामस्थ मंडळ ही त्या ठिकाणी नैवेद्य म्हणून खाल्ली जाते. आणि त्याच्यानंतर संपूर्ण गावामध्ये प्रत्येकाच्या घरी ही वैयक्तिकरित्या ही गावदेवाला राखण दिली जाते, जेणेकरून आपल्या संपूर्ण परिवाराचं वैयक्तिक आपल्या पाठीशी आपला राखणदार हा कळत न कळत अडअडचणीच्या काळात आपल्या मागं उभं राहावा यासाठी तो ही राखण ही दिली जाते. असं सगळं राखण देण्याची ही परंपरा आणि त्याच्या मागचा हा इतिहास आहे. आणि अशा ह्या गोष्टी ह्या पूर्वी पार पासून चालत आलेल्या आहेत. प्रत्येकाच्या गावात आपल्याला ह्या गोष्टी पाहायला भेटतात. तुमच्याकडे देखील असेच काही गोष्टी आणि अशाच काही परंपरा असतील किंवा तुमच्याकडे अजून कशा पद्धतीच्या परंपरा आहेत ह्या आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, आता कोकणात राखण द्यायची सुरुवात झालेली आहे, त्यानिमित्त गावाला आलो आहे. तर आपलं गाव कसं आहे, पावसाळ्यातील गाव, असं थोडंसं निसर्गरम्य असं जे काही दाखवतील ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवेल. पावसाळ्यात कोकण खूप फिरण्यासारखं आहे, म्हणजे सगळीकडे निसर्गरम्य हिरवंगार असं वातावरण. आम्ही आता देवीकडे चाललो आहे, आमच्या शेतात देवी आहे, तर तिकडं तिचं दर्शन घ्यायला चाललो आहे. कसं आहे, आजूबाजूला घनदाट असं, आजूबाजूला झाडं झुडपं आहेत आणि त्याच्यातून ही देवीकडे जाणारी वाट आहे. लोक अशी सगळी वाट आहे इकडं.
खूप चांगली इथं हे केले, वाट केली इथं. ह्या वाळीची इथं वाट नव्हती, ती आता वाट केली इकडं. इथं ही व्हाळ जी आहे त्या व्हाळाची इथून जायला हा आता पूल बांधण्यात आलेला आहे इथं, कारण शाळेतून पोरांना जाण्यासाठी इथं पूल नव्हता. आता ही सोय इथं करून दिलेली आहे. दिसतं ते करवंद. मित्रांनो, आपण आता आमच्या शेतातल्या देवीची इथं आता पोचतोय. माझ्या घरापासून एक दहा पंधरा मिनटं वर चालत जायला लागतात. तुम्हाला तिथे गेलो मी समोरचा व्ह्यू दाखवतो कसं आहे काय देवीची शेतातली देवी कशी ते पण दाखवतो. कसं आहे निसर्गरम्य असं वातावरण, अशा घनदाट अशा जंगलात आमची इथं शेतातली देवी आहे इथं. ही देवी. आणि जे कोणी त्यांची काही इच्छा असेल ते बोलतात आणि ती इच्छा पूर्ण झाली तर प्रत्येकाने तिच्या नावाचा इथं घंटा बांधलेला इथं. ही आहे आमची इथं शेतातली देवी. या ठिकाणी आंब्याचा ठाळा इथं जर टाकून मगच सवासन, जे कोण सवासन असेल इथून जर जात असेल तर ह्या ठिकाणी त्या आंब्याचा ठाळा इथं टाकला जातो. जसं इथं ठेवलं आहे आईने, असं टाकायचं. हे सगळं आमच्या शेतातली देवी आहे.
म्हणजे काय चुकीचं असतं
यात आमच्या शेतातली देवी आहे आणि सगळीतलं तिचं रान आहे. मित्रांनो, आता आमच्या शेतातल्या देवीचे दर्शन घेऊन आता पुन्हा एकदा आमच्या घरी निघालोय. निसर्गरम्य असं वातावरण आणि त्याच्यात आवाज वा कसं आहे. ही आहे जगबुडी नदी.
ही खाली जी आता नदी वाहते ती आहे जगबुडी नदी आणि त्याच्या या बाजूला वडगाव, कळमणी अशी सगळी गावं आहेत.
बसला माणूस कुठं बसला.